नमस्कार, आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित मिशन एक चक्रव्यूह भाग तेरा. पण तिचं दुर्दैव असं होतं की तिला तिच्या लहानपणाचं काहीच आठवत नव्हतं. तिला आठवत होतं ते डायरेक्ट तीन वर्षापासूनचं. आणि तो जे म्हणत होता वयाचं, तर तेही तिला चकित करत होतं, कारण त्यांच्यात पाच वर्षाचं अंतर होतं आणि ती तीन वर्षापूर्वी पहिल्यांदाच या काश्मीरच्या या टोकाला आली होती आणि तिने यापूर्वी याला तर पाहिलंही नव्हतं. त्यामुळे तिला तिचा भूतकाळ जाणून घ्यायचा होता आणि त्यासाठी त्याचाही भूतकाळ जाणून घ्यायची गरज आहे हे आता तिलाही कळालं होतं. हम्म, बोला. तिने होकार तर दर्शवला, पण दोघांकडे रागात एक एक कटाक्ष टाकायला विसरली. जणू दोघांना सांगू इच्छित होती ती की मला तर काडीचा रस नाही या लव्ह स्टोरीत ऐकण्यात, पण आता तुम्ही म्हणताच आहात तर ऐकते, असे भाव होते तिच्या चेहऱ्यावर, जे वीरला सहज समजलं होतं. तो आता नकळत तिचे एक्सप्रेशन पाहून गालात हसला, पण किंचितच हा. त्याचे ओठ रुंदावले, कारण मॅडमने पाहिलंही होतं ना. हा आत्ता हसला का? पण त्याचे ते एक्सप्रेशन पाहून ही मात्र थोडी भांबावली. पहिल्यांदाच त्याला असं तिने गेल्या दोन तासात पाहिलं होतं. पण परत त्याचा तो रुक्ष चेहरा पाहून तीच म्हणात, नाही नाही, हा गेंडा इतका सहज कसा असेल? बघ आत्तासुद्धा कसा गेंड्याप्रमाणे माझ्याकडे लाल डोळा करून पाहतोय. आणि ते बघ डोक्यावर शिंगे त्याची कशी झुकली, जणू आत्ता कधीही माझ्या डोक्याला टक्कर मारतील. ती आपली कल्पनाशक्ती लढवत मनाशीच बोलत डोळे बारीक करून त्यालाच पाहत होती, तेही एकटक. ही चिचुंद्री माझ्याकडे असं का पाहते? नक्कीच हिला संशय आला असेल की मी हसलो म्हणून. त्याचवेळी वीर तिच्याकडेच पाहून मनात बोलत होता, पण काही म्हण, ही चिचुंद्री आहे मात्र गूढ. माझ्या आयुष्यात जर ती आली आणि माझ्या धान्याची नासाडी कितीही तिने केली तरी मला काहीही हरकत नसेल. बाय the way, तिलाही त्या तसल्या फडतूस लव्ह स्टोरीत इंटरेस्ट आहे. उगाच नाटकीपणा मगाशी करत होती. बोलत तर होती त्याला आणि पाहत होती मात्र मला. तिचे ते सुंदर पाय आणि ते छनछन नाजूक पैंजण, आहा हा हा. स्टॉप वीर, कुठे लक्ष आहे तुझं? तो मनातच सावरून बोलतो. पण मला नाही आवडत तिचं त्या हेंदळणाऱ्या घोड्याकडे पाहिलेलं. तो आता आपली नजर शब्बीरकडे करत परत मनात म्हणतो, तुमचा हा नजरेचा खेळ खेळून झाला असेल तर आता मी कंटिन्यू करू का माझा भूतकाळ सांगायला? तोच दातावर दात खात शब्बीर दोघांना पाहत बोलतो. त्याचा आवाज कानावर पडताच दोघे तंद्रीतून बाहेर पडतात आणि एक साथ होमध्ये मान हलवतात.
कॅप्टन देवांश मात्र या तिघांकडे फक्त भिरभिरत्या नजरेनं पाहत असतात, कारण काय चाललं आहे या तरुणाई हे त्यांना सध्या कळ कळण्याच्या पलीकडचं होतं. त्यामुळे ते शांत खाली बसून बघत होते. तसंही आता हा आपला मुलगा नाही, त्यामुळे आपला मुलगा देव कुठं असेल याची चिंता त्यांना लागून राहिली होती. आणि इच्छा नसूनही त्यांनाही नाईलाजाने का होईना या तरुण पिढीची बकबक ऐकावी लागणारच होती. त्यात त्यांचा काय फायदा हा विचार करून काहीही उपयोग नव्हता. शिवाय जेलमध्ये बसून तेवढंच एंटरटेनमेंट होत होतं. हम्म, तर कुठे होतो मी? शब्बीर बोलायला लागला. तुमचे लाडके सुलतान चाचू. ते दोघे एकसाथ बोलतात. चूक, मी तर माझ्या शब्बोराणीबद्दल सांगत होतो. तो तोंड वाकडं करत वीरला पाहतो तर डोळा मारत नियतीला बोलतो. आठवते तरी लांबट का लावते काय माहीत. त्याने असा मारलेला डोळा तिला आवडला नव्हता. ती रागराग करत स्वतःशीच पुटपुटते, पण ती तशी मनात हैराणही होत होत होती की ती का चिडचिड करत आहे. ओ my my darling, इथेही तुझीच चूक आहे. शब्बीरला ते ऐकायला जातं, कारण तो जवळच उभा होता. पण आता तिच्याभोवती गोल गोल फिरत नौटंकी आवाजात बोलतो. प्लीज आता मध्ये मध्ये कुणी त्याला अडवू नका, कॅप्टन देवांश ओरडतात. आता त्यांनाही असह्य होत होतं सर्व. ए मुला, सांग रे तुझा भूतकाळ, ते शब्बीरला बोलतात. या म्हाताऱ्याला माझ्या लव्ह स्टोरीत फारच रस दिसतोय बाबा. शब्बीर आता वीरच्या कानात फुसफुसतो तसं वीर त्याला अँग्री लुक देतो. तसं ओ my my माय म्हणत शब्बीर हसून आपले दोन्ही हात वर करून मान इकडून तिकडे हलवतो. हम्म, माझी शब्बुरानी मला भेटायला आली होती, तो बोलला. पण त्याच वेळी परत त्याचं लक्ष निहूवर पडलं, जिथे ती आगे असे एक्सप्रेशन देत होती. ती बोलत मात्र काहीच नव्हती. चौदा पंधरा वर्षांची ती, पण शरीरयष्टीवरून ती मोठी वाटत होती वयापेक्षा. अंगभर कपडे ज्यातून तिची मेंटेन ठेवलेली फिगर, तिचा तो गोल चेहरा ज्याच्यावर लाल बिंदी आणि केसांची पोणी घातलेली ती गोंडस माझी राणी माझ्याजवळ येऊन बसली. ती आल्याने मला शहारा येत होता. तो बोलता बोलता आता आपल्या भूतकाळात शिरला. शब्बीर, कॉंग्रॅच्युलेशन, ती आपला हात त्याच्यासमोर धरत बोलते. Thank you, तोही गोड हसत तिच्या हातात आपला हात देत बोलतो. काय मग, अब्दुल चाचाची ट्रॉफी कुठे ठेवली चोरून? ती हसत बोलते. पण आता त्याचं लक्ष कुठे होतं? तो तर तिच्या त्या गालावर पडणाऱ्या खळीमध्ये कधीच हरवला होता. ओ हॅलो, ती त्याच्यासमोर टिचकी वाजवत बोलते. प्लीज यार शब्बीर, तू असं मला बघत जाऊ नकोस. माझ्या अब्बूला कळालं ना तर मला खूप दूरवर पाठवते. ती इकडे तिकडे बघत हळूच बोलते.
मग मीही तुझ्या मागे येईन. तुला माहिती आहे ना शब्बू राणी, मी किती प्रेम करतो तुझ्यावर. तू जिथे जाशील तिथे तिथे मी येईन. तो तिचा हात आपल्या हातात घेत त्याला प्रेमाने पाहत बोलतो. हो शब्बीर, मला माहीत आहे की तू माझ्यावर खूप प्रेम करतोस आणि मीही तुझ्यावर तितकंच प्रेम करते. निकाह मी तुझ्याशीच करेन रे. ती त्याच्या छातीवर आपलं डोकं ठेवत बोलते. पण त्यासाठी आपल्याला खूप शिकावं लागेल, आपल्या पायावर उभावर उभं राहावं लागेल. ती त्याला समजावत बोलते. हो ग, मला समजते तुझं. आपला निकाह तेव्हाच होईल जेव्हा आपण दोघं एकाच बिरादरीचं असू. पण ते तर आपल्या हातात नव्हतं ना गं, कुठल्या घरात जन्म घ्यायचा. निदान मी खूप शिकलो, डॉक्टर झालो तर कमीत कमी तुझ्या बिरादरीत थोडं का होईना सुख तरी होईल. तोही हळव्या सुरात बोलतो. हेच सांगते ना मी तुला केव्हाचं. ती आता त्याच्याकडे पाहते. तो तिच्या त्या काळ्याशार डोळ्यात हरवला होता. तीही हरवली होती. ए, कोण आहे रे वहा? अचानक दंगा सुरू झाला. एक माणूस तिथे आला. तो गावातलाच होता आणि ह्या नदीच्या शेजारीच त्याची शेती असल्याने तो तिथे आला होता. त्याने या दोघांना पाहिले आणि बोंब ठोकली. अहमद चाचा. त्याला जाताना पाहून अचानक ही दोघं भानावर आले आणि त्यांनी त्या माणसाला पाहिले. तसे दोघंही एकदम बोलले. अहमद चाचा गावातला एक डॉनच होता. त्याला हे असलं प्रेम प्रकरणचं भारी तिटकारा होता, कारण त्यात दोन्ही मुली वाहत कारण त्यात त्याच्या दोन्ही मुली वाहत ज्या गेल्या होत्या आणि उद्ध्वस्त झाल्या होत्या. त्यामुळे प्रेम प्रकरण आणि मुली यांच्याशी त्याचा छत्तीसचा आकडा. आणि जर मुलगा किंवा मुलगी भारताच्या काश्मीर बोर्डावरून स्थलांतरित होऊन त्याच्या गावात आले असले तर मग काय विचारायलाच नको. त्यामुळे दोघंही आता टेन्शनमध्ये आले होते की करायचं काय. आपण चल पळून जाऊ. आता मलाही नाही वाटत की आपण जगू. शब्बीरला कळून चुकलं होतं. नाही रे, वो तो मेरे घरवालों को भी खत्म कर देंगे और तेरे ही. रुक, टेंशन मत ले, मैं कुछ सोचती हूँ. ती विचार करायला लागते. शब्बो राणी भाग. एक पाच सात मिनिटे नव्हती झाली की थोडा दूर उभा राहून पहारा देत असलेला शब्बीर तिला पळत येत म्हणतो. ती जी काय करायचं पुढं हा विचार करत असते की तिला याचा आवाज येतो म्हणून ती त्याच्या मागे पाहते तर त्या अहमद चाचाबरोबर अजून दहा बारा गावकरी जे तब्येतीला हट्टेकट्टे होते ते काठी घेऊन त्यांच्याकडेच पळत येत होते. तो तिच्यापर्यंत पोहोचला आणि तिचा हात धरूनच पळायला लागला. बरंच अंतर त्यांनी आता कापले होते. गावाच्या बाहेर असलेल्या जंगलात ते पोहोचले. मी मी नाही आता पळू शकत, शब्बो एका जागी खाली बसून म्हणते. तिने पायाच्या घोट्याला हात लावला होता. जवळपास सात आठ किलोमीटर ते पळाले होते. त्याने सगळीकडे बघितले तर कोणीच मागे दिसत नव्हते.
ठीक आहे, आपण इथं आराम करूया थोडा वेळ, तो तिला म्हणाला आणि तिनेही मान होकारार्थी हलवून आपले पाय दाबायला लागली. ह्याने ते पाहिले आणि गालात हसला. अरे, हे काय करतोस तू? तिला भारी लाज वाटत होती. तिने पटकन त्याचा हात पकडला. तो कारण खाली तिच्या शेजारी बसून तिचे पाय दाबत होता. मी माझ्या होणाऱ्या बेगमचे पाय दाबतोय, त्यात काय एवढं मोठं? तो हसून परत तिचा पाय दाबायला लागतो. ती त्याला नको म्हणत होती, पण तो ऐकेल तर शब्बीर कसला? कसला विचार करते? पाच मिनिटांनी ती काहीच बोलत नाही हे पाहून तो तिच्या डोळ्यात पाहून म्हणाला, शब्बीर, मला भीती वाटते रे. तिने भीतभीतच सांगितलं. तुला? या शब्बोराणीला भीती वाटते? जी वाघाच्याही जबड्यात हात घालून दात त्याचे मोजेल अशा माझ्या शूर बेगमला भीती वाटते? तो हसत बोलला, पण अजून पाय दाबायचे त्याने थांबवलं नव्हतं. वाघिणीच्याही जेव्हा आपल्या घरावर एखादी मुसीबत येते तेव्हा तीही भर सैरभैर होतेच की रे शब्बीर. आणि मी तर एक माणूस आहे. ती खूप हळवी झाली होती. काय झालं? तू कसला विचार करते आता? आता तर अहमद चाचा आणि त्यांची माणसेही इथे नाही. तो आता पुढे सरसावत तिला आपल्या मिठीत घेत काळजीनं विचारतो. हो, पण मला माझ्या व तुझ्या घरच्यांची भीती वाटते. तुला तर माहीत आहे ना, अहमद चाचांचं डोकं सटकलं एकदा की त्या समोर कोण आहेत याचा सुद्धा विचार करत नाहीत ते. सरसकट सगळ्यांनाच मारून टाकतात. आता या त्यात जर इश्काचा मॅटर असेल तर? ती आता त्याच्या छातीवर आपलं डोकं विसावत बोलते. हम्म. तोही नुसता हुंकार भरतो. तोही खरं तर काळजीत पडलेला असतोच की फक्त तिलाही आता त्याला सावरायचं होतं म्हणून. म्हणून तो शांत होता. आपल्या चेहऱ्यावरची भीती तिला दाखवत नव्हता आणि सध्या त्याला आता आपल्या अम्मीची, अब्बूची आठवणही सतावत होती. तो तिचा हात आपल्या हातात घेऊन तिला धीर देण्याचं काम करत होता. तो आप दोनों मिल ही गए. तोच कानावर आवाज आला तसं त्या दोघांनी वर चेहरा करून पाहिले. ती अकराळ विक्राळ रूपातली लाल भडक डोळे असलेली व्यक्ती हातात कुऱ्हाड घेऊनच त्यांच्याकडे पाहत उभी होती. अहमद चाचा. दोघांच्या घशातून अस्पष्ट असा आवाज आला. दोघे एकमेकांना पाहतच उभे राहिले. हा, अहमद चाचा ही, म्हणत त्या अहमद चाचाने शब्बोचा हात पकडला. तू चल मेरे साथ और गाँव वालों इसके और उसके अम्मी अब्बू के टुकड़े और गाँव वालों इसके और उसके अम्मी अब्बू अब्बू के टुकड़े टुकड़े करके यहाँ पे ही आकर डालना वो बॉडी पीसेस. आज टाइगर की लॉटरी लग गई है. अहमद चाचा विक्षिप्त हसत आपल्या साथीदारांना म्हणतात. त्यांचेही साथीदार आता त्यांच्याबरोबर हसत होते. अहमद चाचा, प्लीज प्लीज हम पर रहम करो, छोड़ दो हमें, आगे से हम मिलेंगे भी नहीं, हमें माफ कर दो. ती हात जोडत आपल्या प्रेमाची भीक मागत होती अक्षरशः. पण अहमद चाचा?
ते आज ऐकणार नव्हते. नाही त्यांनी याआधी कुणाचं ऐकलं होतं. अहमद चाचा, मेरी शब्बोराने, तो हात करून म्हणतो, कारण अहमद चाचाने आताही तिचं ऐकलं नव्हतं व तिला तसंच ओढत आपल्याबरोबर नेत होते. ती त्यांच्या पायाला विळखा घालून थांबवायचा प्रयत्न करत होती, पण तिच्या त्या नाजूक कोवळ्या देहाला जमणार होतं का? शब्बीर भाग, भाग जल्दी. थोडं दूर गेल्यावर तिला कळालं की आता कुणीच जगणं शक्य नाही. तशी शब्बीरला ती आवाज देऊ लागली. इतका वेळ गुडघ्यात बसून हतबलतेने तिला पाहत असलेला शब्बीर पाहत असलेला शब्बीर आवाज ऐकून ताडकन उभा राहतो. सर्वजण त्यालाच पाहत होते आणि त्याच्या या दुर्बलतेवर हसतही होते. तुम्ही जावा परत, ह्याचा वध मीच करतो. तोच अब्दुल चाचा तिथे आले आणि ते बाकी गावकऱ्यांना म्हणाले. अब्दुल चाचा अहमद चाचाचा उजवा हात म्हणून प्रसिद्ध होते गावात. अहमद चाचाच्या प्रत्येक कामात त्यांच्याही तितकाच वाटा होता. अहमद चाचाही असं काही वाईट काम करत नव्हते, पण समोर जर हे प्रेम प्रकरण वगैरे आलं तर मात्र त्यांचा क्रूरपणा दिसून येत होता. ठीक आहे, तू तुझं काम चोख पार पडल्यावर गावात ये. उरलेलं काम आपण नंतर तू आल्यावर करू, त्यांच्यातला एकजण म्हणाला. आणि हो, अब्दुल चाचा म्हणताच सर्व निघून गेले. चाचाने इकडे त्याला पळून पळून जायला सांगितलं. ते त्याच्या अम्मी अब्बूला वाचवतील यातून असंही सांगितलं. पण चाचा, हे माझ्याच बाबतीत का? त्याने रडत रडतच गळ्यात पडत चाचाला विचारलं. अहमद भाई कैसे है ये तुझे तो पता है ना? इश्काचा किती राग आहे त्यांना हे तुला माहीत असूनही तू मला विचारतोय? नवलच आहे. ते किंचित हसत बोलतात. पण मग मला शिक्षा द्या ना त्याची. माझ्या गुन्ह्याची शिक्षा माझ्या मासूम अम्मी अब्बूला का म्हणून? त्याने आपले डोळे पुसत धिटाने विचारले. तुझ्या अम्मी अब्बूवर तर भाईचा डोळा गेल्या वर्षभरापासूनच होता आणि आता तर निमित्त मिळालं आहे भाईंना. ते उसासा सोडत बोलतात. म्हणजे? त्याने घाबरतच विचारलं. तुझे अम्मी तुझे अम्मी अब्बू अम्मी अब्बू हिंदुस्थानी मुस्लिम आहेत मुला. त्यांचा जन्म हिंदुस्थानातला झालेला आहे आणि हेच अहमदभाईला चालत नाही. जरी तुम्ही आमच्या बिरादरीतला असला तरी तुझा त्यांचा जन्म तिथला. ते नाराजीच्या स्वरात बोलतात. त्यांना खूप वाईट वाटत होते या फॅमिलीसाठी, कारण त्यांचे कारण त्याचे अब्बू चांगले मित्र बनले होते अब्दुल चाचाचे आणि रज्जूला तर ते आपली छोटी बहीण समजत होते. पण अहमदभाईला आता कोण सांगणार समजावून की ते आपलेच आहेत म्हणून? आणि अहमदभाई डोक्याने तिरसट असलेला माणूस हे सर्व का ऐकेल?
हे बघ लडके, तुला आत्ता काही कळणार नाही. अजून तू थोडा बडा हो, तुला सर्व कळेल. पण आधी इथून निघून जा. त्यांनी त्याला जवळजवळच हकललंच. शेवटी त्याला आपल्या शब्बोराणीसाठी, अम्मी अब्बूसाठी पळून जावं लागलं. अम्मी अब्बू वाचतील असं अब्दुल चाचाने त्याला समजावलं जे होतं. तो तिथून निघून गेला आणि तलवारीला एका प्राण्याला मारून त्याचे रक्त घेऊन अब्दुलही वापस गावात आला. दोन दिवस शांततेत गेले. वर्तमानातील वर्तमान काळातील शब्बीर पुढे एक दीर्घ श्वास घेत बोलला. आता मगासचा खोडकर शब्बीर जाऊन एक जिम्मेदार आपल्या अम्मी अब्बूचा मुलगा जाणवत होता. त्याचे डोळे काठोकाठ पाण्याने भरले होते. चेहऱ्यावर बरीच धीर गंभीरता आली होती. मी कुठे राहत होतो ते मलाही माहीत नव्हतं. कसा जगत होतो फक्त मलाच माहीत. पण दोन दिवसांनी मला माझ्या अब्बूची, माझ्या अम्मीची तीव्रतेने आठवण येत होती. जणू ते मला बोलवत आहेत असं वाटत होतं. म्हणून मी माघार फिरलो. रात्रीचा गावात शिरून घरात शिरलो. पण समोरचं दृश्य खूपच भीतीदायक होतं. तो बोलला तो बोलता बोलता थांबला. काय असं पाहिलं तू? कॅप्टन देवांशने विचारलं. माझे अम्मी अब्बू, माझ्या अम्मी अब्बूचा त्यांनी गळा चिरला होता गाववाल्यांनी. तो बोलता बोलता थांबला. बोलता बोलता शांत झाला. आता सगळेच गंभीर झाले होते. वीरही. नियतीच्या डोळ्यातून पाणी तर कधीच व्हायला लागले होते. क्रमशः. I know तुम्हाला एक आतंकवादीची कहाणी ऐकायला नाही आवडणार. ऑब्व्हियसली तो एक आतंकवादी आहे, तो देशद्रोही आहे, इथेच सर्व संपतं. पण मला वाटतं की तोही आधी एक माणूस आहे आणि जसं प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात तशी त्यालाही एक बाजू आहे. मी याचं समर्थन बिलकुल नाही करत, कारण तो एक दोषीच आहे. पण तरीही ही ही एक कथा आहे आणि मी या कथेची लेखिका, त्यामुळे त्याही पात्राला मी न्याय देणं ही माझी जबाबदारी आहे असं मला वाटतं. पण तरीही माझं काही चुकत असल्यास नक्कीच मला तसं सांगावं. कथा ही पूर्ण सु कथा ही सुद्धा पूर्ण काल्पनिक आहे. शस्त्रास्त्रे वगैरे सुद्धा माझी कल्पनाशक्ती आहे, त्यामुळे मनोरंजन म्हणूनच कथेला घ्यावी. चुकत असल्यास स्पष्ट कमेंट करून सांगावे. आपल्या मतांचा विचार करून कथा सुधारणा करण्यात येईल. शिवाय नेहमीप्रमाणे भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.